श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आज आपण करणार आहोत उपवासाचे वडे, त्याची रेसिपी आता आपण पाहूया. चला तर मग.
सर्वप्रथम एक वाटी भगर घेऊन तिला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. धूळ वगैरे निघून जाते. भगर धुवून बाजूला ठेवून द्या. नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अडीच वाट्या पाणी घाला. आपण एक वाटी भगर घेतलेली आहे तर त्याला अडीच वाट्या पाणी घाला. पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला आणि नंतर त्यामध्ये पाणी उकळल्यानंतर धुतलेली भगर त्यामध्ये टाकून उकळू द्या आणि भगरला झाकून जरा वेळ शिजू द्या. दहा पंधरा मिनटात भगर शिजून जाते. नंतर कढईवर झाकण ठेवून पुन्हा पाच दहा मिनटं गार होईपर्यंत राहू द्या. दोन उकडलेले बटाटे किसणीवर छान किसून घ्या. मोठे असले तर दोन घ्या आणि छोटे असले तर चार घ्या. मी चार घेतलेले आहेत. आता भगर छान गार झालेली आहे. ह्या भगरमध्ये हे ब हा बटाट्याचा किस टाकून छानपैकी मळून घ्या. त्यामध्ये मिरचीचे तुकडे, बटाट्याचा किस आणि आल्याचे तुकडे टाका. चवीपुरतं मीठ टाका. अजून तिखट लागलं तर तिखट टाका. मी तिखट पण टाकलेलं आहे. आणि हे सगळं मिश्रण मळून घ्या छान. शेंगदाण्याचा कूट घाला एक छोटे दोन चमचे आणि हे छान मळून घ्या, एकजीव करून घ्या आणि त्याचा गोळा बनवून ठेवून द्या. एक चमचा जिरे पण घाला. तुमच्याकडे कोथिंबीर खात असतील उपवासाला तर कोथिंबीर पण घाला. तिखट जास्त हवं असेल तर लाल तिखट पण घाला आणि छान मळून घ्या. सगळं एकजीव करून घ्या अगदी आणि त्याचा गोळा मळून ठेवा. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल ओता आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्या. तेल गरम होईपर्यंत आपण वडे तयार करून घेऊया.
वड्यासारखे वडे करायचे. पाण्याचा हात घ्यायचा, गोल वडे करायचे आणि त्याला मध्ये छिद्र पाडायचं आणि असे वडे तयार करायचे. मी करते आहे त्याप्रमाणे वडे करायचे. पाण्याचा हात घ्यायचा, त्यामुळे वड्यांना चांगला आकार देता येतो. आणि तेल ग कडकडीतच गरम झालं पाहिजे. जर थोडे गार राहिलं तर तुमचे हे वडे त्यात फुटतील, म्हणून तेल कडकडीत झाल्यावरच त्याच्यामध्ये हे वडे सावकाश सोडायचे आणि चांगले लाल होईपर्यंत तळून घ्यायचे, कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. तेल आता छान गरम झालेलं आहे, कडकडीत झाले आहे अगदी. त्यामध्ये आता हे वडे मी सोडते हळूहळू आणि छान तळून घेते.
चांगले कुरकुरीत होतात वडे. वडे बघा किती छान झाले आहेत, रंग पण किती सुंदर आलेला आहे आणि कुरकुरीत पण झाले आहेत. तुम्ही नक्की करून बघा, छानच होतात हे वडे आणि चवीला पण खूप छान लागतात. सोबत दह्याची चटणी करा, शेंगदाण्याची करा, खोबऱ्याची किंवा मिरच्या तळा आणि नुसते पण खाऊ शकता तुम्ही, छानच होतात. तर नक्की करून बघा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करून घ्या. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू असाच एखादा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.